आणि सुरेश अण्णा तर देशातून पार जिल्ह्यात आले, तर इथपर्यंत वाट बघू लागलो की जिल्ह्यात कधी येते. माझ्या दृष्टीने ही बीड जिल्ह्याची लोकसभेची जयदत्त आणि जयदत्तचे सगळे कार्यकर्ते, सुरेश अण्णाचे कार्यकर्ते शांत बसा, सगळे शांत बसा. आणखीन वेळ आहे आपल्याला, आणखीन हाफ टाइम आहे. या बीड जिल्ह्याची एक आगळी वेगळी परंपरा आहे आणि आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने सांभाळलेली आहे, प्रामाणिकपणाने पाळलेली आहे. या बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीला सगळ्यात मोठा सण आहे. हा देश कुणाच्या हातात द्यायचा हे ठरवायचा आणि हा देश ज्यावेळेस त्याच्या हातात द्यायचा आहे त्याच्या माटेमाग आपल्या जिल्ह्यातला प्रतिनिधी किती गंभीर असला पाहिजे हे ठरवण्याची निवडणूक म्हणजे लोकसभेची ही निवडणूक आहे. अरे या बीड जिल्ह्यानं एक आदर्श निर्माण केला आहे जो या देशात 1952 ला रामचंद्र परांजपे ब्राह्मण समाजाचे खासदार या बीड जिल्ह्याने देशाच्या सार्वभौम सभागृहात पाठवले. रखमाजी पाटील धनगर समाजाचे 1957 ला या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने या देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पाठवला. द्वारकादास मंत्री माहेश्वरी 1962 ला या जिल्ह्याचे खासदार म्हणून देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये या जिल्ह्याच्या जनतेने पाठवलं. क्रांतिसिंह नाना पाटील मध्ये आले, बीड समाजाचे विचारलं नाही, या देशाचा सार्वभौम सभागृहामध्ये खासदार म्हणून पाठवलं. सयाजीराव पंडित मराठा समाजाचे या देशानं कर्तबगार माणसं या देशाच्या सार्वभौम सभागृहात पाठवली. गंगाधरप्पा बुराड यांचं नाव घेतलंय, केशर काकू क्षीरसागरांचं.
बबनराव ढाकणेंचं, पुन्हा केशवराव क्षीरसागरांचं, रजनीताई पाटलांचं, जयसिंगराव गायकवाडांचं, स्वर्गीय मुंडे साहेबांचं, आमच्या धाकल्या प्रीतमताईचं. प्रीतमला ताईला जरी ही निवडणूक हलकी वाटत असली उमेदवार म्हणून, पण मला मात्र ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि घरचा आता अण्णा आणि साहेब दोघेही नसले.